श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपल्या बारा राशी आहेत, त्यातली दुसरी रास आहे वृषभ रास. तर वृषभ राशीसाठी मार्च महिना कसा जाणार आहे ते आपण आज जाणून घेणार आहोत. तर हा महिना तुमच्यासाठी खूप चांगला राहील, कारण तुम्हाला तुमच्या कामात यश मिळेल. या महिन्यात तुम्हाला करिअरच्या बाबतीत चांगले यश आणि प्रशंसा मिळेल. या महिन्यात तुमच्या करिअरमध्ये काही बदल किंवा चांगला विकास होईल. तुम्हाला तुमचा व्यवस्थापक किंवा वरिष्ठांकडून चांगले सहकार्य मिळेल. वृषभ राशीला ह्या महिन्याची सुरुवात चढ उतारांची आहे. प्रणयी जीवनासाठी महिना अनुकूल आहे. वैवाहिक जीवनासाठी त्याहूनही जास्त अनुकूलता असण्याची संभावना आहे. आपल्या कारकिर्दीत एखादी समस्या उद्भवू शकते. नोकरी करणाऱ्यांबाबत सूर्यासह शनी व बुध यांचा संबंध असल्याने कारकिर्दीत काही समस्यांना सामोरे जावे लागू शकते. ह्या महिन्यात आपण अति आत्मविश्वासू झाल्याने नोकरीच्या ठिकाणी आपणास त्यांची किंमत मोजावी लागेल. तेव्हा शांत राहून आपले काम व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करावा. आपले वरिष्ठ एखाद्या कारणाने आपल्यावर नाराज होण्याची संभावना आहे. अशा वेळी योग्य खुलासा करून स्वतःला सुरक्षित ठेवणे हाच एकमेव पर्याय असेल. व्यापाऱ्यांना दूरवरचा प्रवास करून जास्त लाभ मिळण्यासाठी संभावना आहे. सरकारी क्षेत्राकडून सुद्धा आपणास चांगला फायदा होऊ शकतो. विद्यार्थ्यांना हा महिना अनुकूल आहे. पूर्वीच्या मानाने ह्या महिन्यात त्यांची कामगिरी उंचावेल. आपली जर परदेश गमनाची जाण्याची इच्छा असली तर एखाद्या वेळेस छंद जोपासण्याने फायदा होऊ शकेल. ह्या महिन्यात आपणास प्रकृतीचा त्रास होऊ शकतो. आपल्याला आहारावर नियंत्रण ठेवावे लागेल. आर्थिकदृष्ट्या या महिन्याचा पूर्वार्ध सामान्य असेल तर उत्तरार्ध खूप अनुकूल असेल. पहिल्या सहा आठवड्यामध्ये खूप खर्च होऊ शकतो. विद्यार्थ्यांनी परीक्षा लिहिताना सावधगिरी बाळगावी, कारण बुधाचे संक्रमण मानसिक गोंधळ आणि एकाग्रतेचा प्रभाव निर्माण करू शकते. विशेषतः परीक्षा लिहिताना प्रश्न दोनदा वाचून समजून घेणे आणि घाई न करता उत्तरे लिहिणे चांगले आहे. तुमच्या घाईमुळे प्रश्न कोणताही असो, उत्तर लिहिण्याची संधी मिळेल. या समस्येवर मात करण्यासाठी नवग्रह मंदिरात बुद्धपूजा नक्की करा. वृषभ राशीचे करिअर सहा मार्चपर्यंत दशम भावात सूर्यबुध योग असेल, त्यामुळे महिन्याचा सकारात्मक विचार करून पुढे जा. तेरा, चौदा, एकोणीस, वीस, एकवीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस मार्च रोजी तुम्हाला नवीन संधी मिळण्यात शक्यता आहे. चौदा मार्चपासून वरिष्ठांची काही मतभेद होऊ शकतात, त्यावेळेस सोडवणे गरजेचे आहे.
कामात कामाच्या ठिकाणी तुम्ही एकाग्रता बिघडू शकते. वृषभ राशीचे मार्च महिन्यातील आरोग्य. वैद्यकीय चाचण्यांच्या खर्चामुळे तुमचे बजेट बिघडू शकते. सोळा मार्चपासून दशमभावात मंगळ आणि शनीचा अंगारक दोष असेल, त्यामुळे तुमची गाडी कोणालाही चालवून देऊ नका, कारण अपघात झाल्यास तुम्हाला कायदेशीर अडचणी येऊ शकतात. चौदा ते पंचवीस मार्च या कालावधीत अकराव्या भावात सूर्य बुध बुध योग असल्यामुळे तुम्ही कुटुंबासोबत कुठेतरी फिरण्याची योजना बनवाल. हा प्रवास तुमच्या नात्याला गोडवा आणेल. वृषभ राशीसाठी काय उपाय करावेत? तर आठ मार्चला शिवरात्री आहे. ओम सोमनाथाय नमः या मंत्राचा दहा मिनिट जप करा. चोवीस मार्चला होळी आहे. तर होळीच्या दुसऱ्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर अकरा चिमूटभर होलिका दहन, भस्म आणि चांदीचे नाणे एका पांढऱ्या कपड्यात बांधावे. हे तिजोरीत किंवा कपाटात ठेवा. व्यवसायात येणाऱ्या अडचणी दूर होतील. श्री स्वामी समर्थ.